नर्मदे हर. आजचा आपला परिक्रमेतील एक्कावन्नावा दिवस.
नर्मदे हर.
सकाळ सकाळ मैयाच्या किनाऱ्यावर असलेल्या करुणाधाम आश्रम येथून मैयाचे किनाऱ्यावर आंघोळ वगैरे आटोपली आणि मैयाच्याच किनाऱ्यावर आमची पूजा अर्चना देखील येथेच केली. पूजा अर्चना झाल्यानंतर याच आश्रमामध्ये असलेल्या देवतांचे दर्शन घेतले. अत्यंत सुंदर अशी या आश्रमामध्ये व्यवस्था केलेली आहे. ही करुणेश्वरी माता म्हणजेच मा नर्मदा यांना येथे करुणेश्वरी या नावाने त्यांचे पूजन केले जाते. हे पंचमुखी बजरंगबली, अत्यंत सुंदर अशी प्रतिकृती. सकाळ सकाळ येथेच बालभोग स्वीकारला, चहाची प्रसादी घेतली आणि साधारण सूर्य उगवल्यानंतरच जवळजवळ साडेसात पावणे आठच्या सुमारास आम्ही आपल्या परिक्रमेला सुरुवात केली. तसे करोंद हे एक छोटेसे खेडे, परंतु या खेड्यामध्ये जो आमचा पाहुणचार झाला, ज्याप्रमाणे या आश्रमाची व्यवस्था होती ती थक्क करणारी होती. थोडा वेळ चालून झाल्यानंतर आम्ही एका प्रभू श्रीरामाच्या मंदिरात येऊन पोहोचलो. अत्यंत सुंदर असे हे प्रभू श्रीरामाचे मंदिर. येथे प्रभू श्रीरामाचा संपूर्ण परिवार पाहायला मिळाला. त्यांचे दर्शन घेतले. येथेच असलेल्या शिवजींचे दर्शन घेतले. तेथे तर माताजी त्यांची पूजा चालू होती. त्यानंतर आम्ही त्यानंतर आम्ही बाबा धुनीवाले आश्रम छिपानेर येथे येऊन पोहोचलो. हे आश्रम मैयाच्या किनाऱ्यावरच आहे. अत्यंत सुंदर परिसर आणि मैयाचे दर्शन.
त्यामुळे या आश्रमाला एक विशेष महत्त्व प्राप्त होते आणि त्यात दादाजी धुनेवाले
नर्मदे हर.
यांची तपस्यास्थळ, अत्यंत प्रशस्त आश्रम, परिक्रमावासियांना येथे अत्यंत लाडाने राहण्याची जागा ही बाबा धुनेवाले यांची यज्ञस्थळी.
नर्मदे हर.
येथे जाऊन त्यांना नमस्कार केला. येथे असलेल्या इतर साधू संतांनाही वंदन केले. थोडा वेळ विश्रांती घेतली. येथे असलेल्या परिसराला भेट दिली आणि विश्रांती घेऊन झाल्यानंतर पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. भव्य दिव्य असे हे आश्रम. इथून बाहेर निघावेसे वाटत नव्हते, कारण येथून मैयाचा किनारा अगदी सहज दर्शन देणारा होता.
हम्म.
पुढे चालून गेल्यानंतर मैयाच्या किनाऱ्यावरून एका पायवाटेनं आम्ही थोडा वेळ चालत पुढे गेलो. मैयाच्या किनाऱ्यावरून चालत असताना एक वेगळीच ऊब आपल्याला जाणवते. त्यानंतर पुढे पायवाटेवरून आम्ही एका सिमेंटच्या रोडवर आलो, परंतु येथूनही मैयाचे दर्शन हे होत होते. आजूबाजूला असलेला हा हिरवागार परिसर, यामुळेच मध्य प्रदेशाला गव्हाचे कोठार म्हणतात. जिकडे पाहावे तिकडे गहूच गहू. तुषार सिंचनाच्या सोयीमुळे येथे अत्यंत सुंदर प्रकारे गव्हाची पिके आलेली होती.
या नैसर्गिक सौंदर्याचा आस्वाद घेत घेत आम्ही पुढे जात होतो. साधारण सकाळचे अकरा वाजले असावेत. इथून जात असताना एक लांडग्याचा कळपही आम्हाला आडवा गेला. त्याला कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा प्रयत्न केला, परंतु मोबाईल काढीपर्यंत ते थोडेसे लांब गेले होते. त्यानंतर हा मैयाच्या नदीवरील उपनदीवरील पूल, ही एक मैयाची उपनदी जी लागलीच मैयाला जाऊन भेटते. तिच्या सौंदर्यामुळे येथे अत्यंत सुंदर दृश्य प्रदान होतात. त्यानंतर आम्ही पाताळेश्वर या अन्नक्षेत्राकडे जाऊन भेट दिली. येथेच आम्ही दुपारच्या प्रसादी ग्रहण केली. येथील दुपारची प्रसादी ग्रहण करून थोडासा आराम करून पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. जिकडे पाहावे तिकडे हिरवेच हिरवे. थांबत उठत बसत ही गव्हाच्या पिकाच्या शेजारून बांधावरून तर कधी असलेल्या रस्त्याने आम्ही पुढे जात होतो. साधारण पाच वाजता आम्ही नीलकंठ या गावी येऊन पोहोचलो. गावात जाण्याअगोदर हा वानराचा थवा पाहायला मिळाला. पाच वाजता नीलकंठ या गावी येऊन पोहोचलो. आसन लागले
ते बाबळ नाही आहे, चिंच आहे.
आणि थोडा वेळ विश्रांती घेऊन
ही ही होय, मी वाटलं ती सगळ्यात जास्त लय मोठे बसलेले.
रात्रीच्या पूजेची तयारी चालू झाली. साधारण सात साडेसात वाजता रात्रीच्या पूजा उरकून आम्ही रात्रीच्या भोजनाची तयारी केली. रात्रीचे भोजन आटोपले आणि आसनावर येऊन पोहोचलो. अशा प्रकारे आमचा आजचा दिवस सुंदर आणि मैयाच्या आशीर्वादाने सुस्थितीत पार पडला.
नाही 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 नाही, हाय हाय हाय.
तर मग मंडळी, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
नर्मदे हर बाबाजी.
तुम्ही व्हिडिओ शेअर करत असालच, परंतु नर्मदे हरची कमेंट खूप कमी येत आहेत. तर आपल्या सर्वांना विनंती आहे, जे कोणी व्हिडिओ पाहत असतील त्यांनी नर्मदे हरची कमेंट करावी.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.